नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर 25चे वेतन या दिवशी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक 17/9/25 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करावयाची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, सेवानिवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, DCPS क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै 25 या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशिलावर माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहार व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक 2/12/25पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहार व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर 25च्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेडिंग डिसेंबर 25 वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्र शिवाय स्वीकारली व पारित केली नाही नसल्याबाबत नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे नोव्हेंबर पेडिंग डिसेंबर वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.